Yes. त्याच्यानंतर आपल्याला टॉपिक बुद्धिमत्तेचा सुरू करायची. मला दिनदर्शिका झाला, कॅलेंडर झाला, ते काल घड्याळ झाला आणि डाईस झाला, बरोबर आहे. नंतर आपण तर्क आणि अनुमान, तर्क अनुमान तो घेऊ, बरोबर आहे. निष्कर्ष. त्याच्यानंतर आपला बुद्धिमत्तेचा टॉपिक असेल जे विसंगत पद नातेसंबंध घेऊ, बरोबर आहे. नंतर सिटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्था ते घेऊ, बरोबर आहे. म्हणजे एक एक टॉपिक घेऊ आपण. दिशा, डायरेक्शन आले. त्याच्यानंतर काय येस, या ना सर, सर या ना.
या सर, सर या.
दोन हजार सतरापासून आमची ओळख आहे. खरं तर स्ट्रगल दोघांचा सुद्धा सोबतच होता. अं, सरांबद्दल अं, बऱ्याच गोष्टी माहिती आहेत मला, त्या काही सांगण्यासारख्या नाही. दुसऱ्या गोष्टी माझ्याबद्दल सरांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. म्हणजे हा जे काही अं, परिवर्तन झाल्यानंतर, म्हणजे आपण आपल्याच अकॅडमीत नाव घेऊया, परिवर्तन झाल्यानंतर सरांचा अभिनंदनाचा फोन वगैरे आला. सरांना म्हणलं एक वेळेस विजिट द्या. ते म्हणत आम्ही सदैव तुमच्या पाठीशीच आहोत, फक्त असं नाही की तुम्ही बोलवलं म्हणून येणार, की आमची सुद्धा अकॅडमी आहे आणि त्या पद्धतीने ते आज आलेले आहेत आपल्या अकॅडमीत. मी अं, परिवर्तन अं, परिवारातर्फे अं, विजय सरक सरांचं अं, इथे स्वागत करतो. मी परिवर्तन अकॅडमीचे संस्थापक अं, माननीय गीते सर यांना विनंती करतो की विजय सरक सरांचं त्यांनी अं, पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देऊन अं, सत्कार करावा.
आपल्या अकॅडमीचे मोलाचे असे मार्गदर्शन करणारे आणि सदैव पाठीशी उभे राहणारे माननीय शिंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी राजकुमार कोरे सरांचा सत्कार करावा. मी जास्त वेळ न घेता रोजच आम्ही बोलतो. मी सर सरांना विनंती करेन की त्यांनी आपले दोन शब्द आणि मोलाचं मार्गदर्शन तुम तुम्हा सर्वांना करावं. विजय सर.
सगळ्यांना प्रथम नमस्कार. आदरणीय
आवाज येतो.
सरांची आणि मुते सरांची तर माझी एवढी काही ओळख नाही, पण संदीप सरांची माझी हे फार जुनी ओळख आहे. ठीक आहे, म्हणजे तकरीबन सतराच्या आसपास आम्ही दोघंही फिजिकल करत होतो. ठीक आहे, त्यावेळी सरांचं एक लेक्चर अकॅडमी ती शाळेत बंद झाली आमची, परंतु सरांचं टीचिंगचं जे एक्सपिरियन्स आहे अतिशय छान आहे. ठीक आहे, त्यावेळी मला वाटतं एक का दोनच तास झाले होते टेस्टच्या तौर पर. आमची एक अकॅडमी होती दिघीला, तिकडं होता. मग त्यावेळी जे आहे त्यावेळी सरांचं जे क्लास एक किंवा दोन क्लास झाले होते, मग ते सरांचे क्लास एवढे इंटरेस्टेड क्लास झाले होते. त्याच्यानंतर जेव्हा सरांनी दुसऱ्या अकॅडमी टाकली त्यावेळी मी खूप मुलं मी तिकडे पाठवली. ठीक आहे, कारण सरांचं स्किल जे शिकवण्याचं फार चांगलं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळं तुम्ही एक चांगल्या जागेवर आलो असं मला वाटतंय. क्लास कुठलेही वाईट नसतात, कुठलेही सर खराब शिकवत नाही. ठीक आहे, आपण कसं कर घेतो याच्यावर अवलंबून आहे. सरांचं कुठलेही सर जरी असलं तरी ते मार्गदर्शन फक्त तुम्हाला एक दिशा दिशा देतात, त्या दिशेने तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, आणि आता दोन हजार मला वाटतं सतरा साडेसतरा हजार पदं निघालेत आता परत, अठरा हजार पहिले निघाले. भरपूर आमचे एक सर्व्हिसमॅन मुलं मुली भरपूर झाले. आता पिंपरी चिंचवडला आले आणि यातीलही भरपूर मला दिसणार आहे. ठीक आहे, याची मला खात्री आहे, कारण तुम्ही दिशा जी आहे आणि ठिकाण एकदम योग्य निवडलेलं आहे. फक्त जे सर सांगतील त्या हिशोबाने तुम्ही चालायचं. ठीक आहे. सरांनी, कारण सरांचं काय एक दोन तास सं-, सकाळचं असतं आणि दोन तास संध्याकाळी असतं, पण तुम्हाला ते सोडून कमीत कमी चार पाच तास अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. मग एवढा अभ्यास जर केला तुम्ही तर आरामशीर पोस्ट निघतात, काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. Ex serviceman C B A काय एवढं हे नाही, कारण आता जेवढा मोठा लॉट होता जे आमच्या टायमाचं होतं त्या टायमाचं वेगळं होतं. दोन हजार सत-, एकोणीसची भरती ही बावीसला झाली, तो एकदम म्हणजे ते भयानक मेरिट लागलं. तसं मेरिट कधीही लागत लागलं नाही, कधी लागणारही नाही तुमच्या वेळी. परंतु आता तुम्हाला चान्सेस चांगले आहेत. मध्ये आता, अं, अं, मला वाटतंय एम पी एस सीच्या काय तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक आणि पोलीस भरती याच्यामुळं जास्त मेरिट आता जा लागणार नाही, पण तुम्ही गाफील राहू नका.
तलाठी.
काय त्याच्यामुळं तुम्ही इथं अभ्यास करा, इथं अभ्यास करून लॅबला बसा, घरी जाऊ नका. घरी गेला की सगळं हिसाबकिताब गडबडतंय. त्याच्यामुळं सकाळचे क्लास करा, संध्याकाळचे क्लास करा. येत नसतील तर शंभर टक्के सरांना विचारा, तुम्हाला ते योग्य मार्गदर्शन करणार आहे. ठीक आहे. कारण, अं, आम्ही ज्यावेळी होतो मुलांना कसं वाटतंय की मी ही एक संधी प्रकार आहे, हा मराठी सगळ्यात अवघड टॉपिक आहे, याच्यासारखा अवघड टॉपिक कुठलाच नाहीये. ठीक आहे. म्हणजे आम्ही त्या क्षेत्रातनं गेले म्हणून सांगतोय, संधी अ आ मिळायचा कशातच मिळत नाही काही. ठीक आहे. सर सांगतात तुम्ही ऐकता, बरोबर, कशात काही कुणाचं मिळत नाही. सर सांगतात तेवढं ओके, ठीक आहे, हे घ्या, ज्यांना चांगलं येतं त्यांनी करा, बाकीच्यांनी एक पाच पन्नास शब्द रट्टा मारायचे. ठीक आहे, ते रट्टा मारून ठेवायचे. म्हणजे कारण काय माहितीये का, त्यांचा एक ते शिक्षक आहे म्हणजे त्यांचा शिकवण्याचा त्यांचं म्हणजे कर्तव्य आहे ते. तुम्हाला किती समजतंय याच्यावर अवलंबून आहे. मी माझं सांगतोय, तुम्हाला येत असेल हे मला माहित नाही तुम्हाला किती येतंय, पण मला तर हा विषय कधीच, हा चॅप्टर कधीच समजला नाही. कारण हा चॅप्टर इतका सोपा आहे की तुम्ही त्यात तुम्हाला फक्त शिकवते पुरतं लागतंय की हा ह्यात ते मिळवायचे ह्यात नाही, कशातच काय मिळत नाही. ठीक आहे, शेवटला तुम्हाला कशातच काय मिळत नाही. त्यामुळे एक पाठीमागली प्रश्नपत्रिका आणि रिपीट शब्द तेच होतात. ठीक आहे, आशीर्वाद आहे. आता हे पोलीस लिहिलंय, ठीक आहे, हा पोलीस शब्द माझ्या टोपीवरती आहे. किती जणांना वाटतोय तो योग्य आहे का अयोग्य आहे? बरोबर आहे? काय तुम्हाला वाटतं बरोबर लिहिलंय पोलीस? हा चुकीचा शब्द आहे. ऍक्च्युली काय आहे, कसं आहे, आपल्या मराठीत सगळं चालतंय. ठीक आहे, त्याच्यामुळं ही चॅप्टर जो आहे हा चॅप्टर थोडासा बघा, म्हणजे कुठलेही चॅप्टर हा मात्र मराठी सगळ्यात अवघड हा चॅप्टर आहे. ठीक आहे, आणि संधीवरती शंभर टक्के त्यांना माहित आहे तुम्हाला काय येतं. ठीक आहे, रामने आंबा खायचा सोडून दिलाय, काही आंबा खात नाही त्यांनी बरोबर.
ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल ते राम आंबा खातो, ठीक आहे, आंबा खायचं सोडून दिला त्यांनी. आता प्रश्न म्हणजे कसं जसे जसे तुमचं हे झालंय, डेव्हलपमेंट झालंय, तसं तसं त्यांची बी विचारण्याची कुवत ही वेगळी झालेली आहे. ठीक आहे, सभेत पुस्तके वाटण्यात आली, ठीक आहे, झाडे पाडण्यात आली, असे प्रश्न जे सभेत ते आता तुम्हाला द्यायला सुरुवात तुम्ही केली. मग त्यामुळे तुम्ही ते राम आंबा खातून अठराशे सत्तावन्नच्या प्रश्नपत्रिका काढल्या तुम्ही पोलीसच्या, आता तो प्रकार आता राहिलेला नाही. कॉम्पिटिशन ही पहिल्यासारखं राहिलेलं नाही. ठीक आहे, आमचा पिंपरी चिंचवडला एक सर्व्हिसमॅन हा टॉपर आहे, पिंपरी चिंचवड टॉपर केले एक सर्व्हिसमॅन आमचा. ठीक आहे, म्हणजे आम्ही मुलांच्या मुलं म्हणायचे ना त्यांना ते रिझर्वेशन असतं काय, ते मला एक जणी असं म्हणला तुम्हाला तर रिझर्वेशन असते असं तसं असतं त्यामुळे तुम्ही भरती झालाय. तुला म्हटलं लिखित किती आहे, जाऊन जाऊन द्या तो म्हणलं मला एक्क्याऐंशी आहे, म्हणलं मला शहाऐंशी आहे. त्यांनी त्याला खरं वाटलं नाही, पीडीएफ मागवून घेतली आणि नंतर त्याच्यावर एक पार्टी चालली आपली खाण्याची. ठीक आहे, मी सांगण्याचं उद्देश तुम्ही अभ्यास असा अभ्यास करा. आणि सरांना हे दोन सर आहे ना वैतागले पाहिजे तुम्हाला, अरे आलं वाटतं काहीतरी, आता हे गणिताचं आलं वाटतं काहीतरी, म्हणजे पर्सनली तुम्ही जे आहे त्यांना मेसेज टाका. मला वाटतं सरांना मी येत नव्हतं जे ते किती वेळा टाकायचे आणि ते आपल्या वेळेत जसं वेळ भेटेल तसं ते त्यांचं सॉल्व्ह करून द्यायचं. तुम्हाला कधीही कुठल्याही परिस्थितीत असं म्हणणार नाही की तुम्हाला काहीच येत नाही. ज्यांना काही येत नाही, आता मुलांना कसं वाटतं किंवा मुलींना कसं वाटतं की आता मी कसं विचारायचं, ठीक आहे, मला एबीसीडी येत नाही, काय नाही, यातलं काहीच येत नाही, तर तुम्ही न लाजता तुम्ही विचारा, क्लास संपल्यानंतर विचारा, ते तुम्हाला ते बेसिक पासून शिकवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील. ठीक आहे, कारण सरांची मला वाटतं बुद्धिमत्ता बी बघितली होती, बुद्धिमत्ता जी शिकवतात ना सर, पहिलं मराठी, मला वाटतं मराठी आणि जीकेचं क्लास घेतात ना, बुद्धिमत्ता बी शिकवतात, गणित बी शिकवतात. ठीक आहे, बाकी ते सर मला वाटतं मराठी आणि हे शिकवतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त फक्त तुमची कसोटी हे पाहिजे. आणि आजकाल एवढी आता मुलं येतात तिथं, एवढं काय कॉम्पिटिशन आता नाहीये, त्याच्यामुळे चांगला अभ्यास करा. चांगला अभ्यास म्हणजे पहिल्यापासून एक एक चॅप्टर क्लिअर करत राहा. ठीक आहे, त्याचप्रमाणे ग्राउंड सुद्धा महत्वाचं आहे, कारण पहिलं तुमचं आता ग्राउंड आहे. तुम्ही जर मस्त तुम्हाला येतंय, ठीक आहे, तुम्ही अशी पोपटपंची अशी एकदम मस्त येते, तुम्हाला ऐंशी नव्वद मार्क पडतात, तुम्हाला पळायचे ना तर काय करणार आहे. त्यामुळं ते फिजिकल बी तेवढंच महत्वाचं आहे आणि लेखी महत्वाचं आहे. दोन्हीचा समन्वय एकोणीस वीस पाहिजे दोन्ही. फक्त मी ग्राउंड मारतो, फक्त मी गणित सोडवतो, पोलीस त्याच्यासाठी नाहीये. पोलीस म्हणजे तुम्हाला दांडके घेऊन उभं राहायचं बारा बारा तास, ते आल्यानंतर कळतं काय आहे ते, एवढं सोपं नाही ते. त्याच्यामुळं तुम्ही जसं फिजिकल फिटनेस कडे लक्ष आहे तसं तुमचं दिमाग दोन्ही बाजूने तुमचं दिमाग चाललं पाहिजे. आणि आता फिजिकल पन्नासच मार्काचं आहे ना, मग फिजिकल पन्नास मार्काचं याचा पोलीस खात्याने बी तुम्हाला ओळखले, त्यांना सुद्धा पोलीस क्वालिफाईडच पाहिजेत.
पन्नास मार्क.
हे दांडके घेऊन उभं राहणार पोलीस पाहिजेत नाही आता. मग त्यासाठी ते पन्नास मार्काचं ते केले आणि शंभर मार्काचं तुमचं राऊंड लेखी केले. लेखीत बी मुलांनो एक सरांनी सांगितलं असेल तुम्हाला, कधीही पेपर तुम्ही मुंबईचा घ्या, पुण्याचा घ्या, दिल्लीचा, कुठलाही पेपर घ्या, पेपर शंभर टक्के कधीही अवघड नसतो. फक्त ते काय करते टेक्निक त्याचं चालवतंय, जे गणित आणि बुद्धिमत्ता पहिल्यांदा टाकायला सुरुवात करते. कुठला कुठला पेपर काढला ना, गणित बुद्धिमत्ता पहिल्यांदा टाकायला सुरुवात करते, पोरगं ते बघूनच कॉक होते. ठीक आहे, मग ते भारताचा पंतप्रधान हे सगळ्यात खाली असते, ते त्याला जरा सोडवायला टायमिंग सुद्धा भेटत नाही. त्यासाठी प्रथमतः जरा म्हणजे माझं हे सांगतो, आता तुम्ही ते किती अवलंबता मला माहित नाही, परंतु कुठलाही पेपर तुम्ही टेस्ट पेपर देताय तर टेस्ट पेपर घेताय तुम्ही, टेस्ट पेपर घेताय तुम्ही, पहिलं तुम्ही पहिल्या ह्याच्यात प्रथम गणित, मराठी आणि जी के हे तुमचं वीस मिनिटात तुमचं क्लिअर झालंच पाहिजे.
हो सर.
तेवढं वीस मिनिटाचं झालं की त्याच्यानंतर नुरे पैलवान म्हणायचे, छोटे छोटे पैलवान, खोबऱ्यावर खोबऱ्याच्या खोबऱ्याच्या वाटे पैलवान असतात ना, बारके बारके पैलवान, ते पहिले बघायचे कुठले गणितात. म्हणजे गणितात कसं आहे की तुम्ही एकदम छोटे छोटे असतंय, ठीक आहे, मूळ संख्या दिल्या त्यांचा मसावी विचारतात, ठीक आहे, ते काय तुम्हाला सोडवायची गरज नसते. एक ते शंभर अंकाच्या संख्येची बेरीज काय नाही, फिफ्टी फिफ्टी बिस्किट लक्षात ठेवायचं. म्हणजे अशा जी गोष्टी असतात ते तुम्हाला सोडवायची काहीच गरज पडत नाही. तिथं तुम्ही नुसतं टिकमार्क टिकमार्कच पुढे जाता. त्याच्यानंतर परत माघारी यायची, परत माघारी असल्यानंतर थोडे मोठे मोठे पैलवान बघायचे, ठीक आहे, ते पाडायचे. आणि जो बलाढ्य पैलवान महाराष्ट्र केसरीवाला सारखा असेल त्याला लय नादाला लागायचं नाही, त्याला शेवट ठेवायचा, आला तर आला नाही तर त्याला गोल करायचा. पण त्याच्या जर नादाला जर तुम्ही लागला तर शंभर टक्के तुमचा पेपर कधीच कव्हर होणार नाही. आणि सर लोक बी त्याच्यासाठी ते काही प्रश्न असे टाकले जातात की मुलांनी तिथं तिथंच तिथले तिथंच फिरावं. आणि ते फिरून एकदा तुम्हाला कुठलाही प्रश्न टाकला आणि तुम्ही त्याचं उत्तर जर नाही आलं तर पुन्हा परत परत त्याला डोकं लावत बसायचं नाही, मला कसं येत नाही, काय मी क्लास केला काय, काय सोड, तुझ्यासारखे लई क्लास केली, ठीक आहे. त्याच्यासाठी गणिताचं किंवा याचं नाही आलं ना सोडून द्या त्याला. तुमचं दिमाग तोपर्यंत परत काम करत राहते त्याच्यावरती, तुम्ही पुढे पुढे सोडवत जायचं, ठीक आहे, परत माघारी यायचं. म्हणजे कमीत कमी तीन वेळा पेपर हा तुमचा पहिल्यापासून शेवटपर्यंत हा झाला पाहिजे, दोन तीन वेळा. मग त्यात नेमकं तुम्हाला कळतं की बाबा अवघड प्रश्न कुठला आहे. मग जो अवघड प्रश्न आहे तो सगळ्यात शेवट घ्यायचा, आणि जे काहीच येत नाही, ठीक आहे, मग ते आपलं ठीक आहे, प्रत्येकाचा देव असेल त्या देवाच्या हिशोबाने मारायचं. मग ज्याला येतच नाही त्याला काय करणार आहे आपण, ठीक आहे. आणि शंभर टक्के कुणालाच येत नाही. जनरल नॉलेज जर बघितलं किंवा असंही काही चॅप्टर टाकतात त्यातलं काहीच पोरांना येत नाही, ते शेवट ठेवा. बाकीचे बाकीचा पेपर एवढा असतोय तुम्हाला त्याच्यावरती तुमचं मेरिट होऊन जातं, ठीक आहे. आता मध्ये म्हणली कुठले मुंबईचं पेपर लय अवघड, अवघड कधीच नाही. पेपर काढून बघा, तुम्हाला मेरिटला येण्यापुरता पेपर तो सोपा होताच. कुठलाच पेपर घ्या, कुठलाच पेपर काढा, फक्त तुम्ही शिक सोडवताची टेक्निक्स आता सर मी सांगते तुम्हाला. आता अजून टायमिंग आहे तुम्हाला, मला वाटतं ते लोकसभा लागली, त्याच्यानंतर विधानसभा आहे, त्याच्यानंतर तुमचे पेपर्स आणि ग्राउंड आहे. त्याच्यामुळे तुम्हाला टायमिंग भरपूर आहे, ह्याचा पुरेपूर फायदा तुम्ही घ्या. तुम्हाला एक मार्गदर्शक चांगले भेटलेले आणि आता ग्राउंडला कोण घेतले,
ग्राउंडला बांधले.
अच्छा त्यांची काय माझी ओळख नाही, पण ग्राउंडला जे आहे ग्राउंडला तुमचं काय सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा, हे तीनच इव्हेंट आहे. त्याच्यामुळं काय एवढं एक तर ते जास्त उडी जी आहे तो निघून गेला विषय, ठीक आहे.
हम्म,
नाहीतर तुम्ही वर मोहर बघायचं तर खाली फॉल व्हायचा, आणि खाली बघायचं तर मोहर बघायचं, ठीक आहे. त्याच्यामुळं हा नाही बरोबर आहे, कारण ते काय असते ते पांढरी फकी अशी मारलेली असते, खाली बघावं तुम्ही तर मोहर उडी जात नाही, मोहर बघावं तर खाली फकी उडी आउट. मग तो विषय तुमचा क्लोज झाला, म्हणजे तुम्ही फार भाग्यवान आहे, म्हणजे तुम्ही म्हणजे आम्ही सुद्धा भाग्यवान आहे, नाही तर आमचा तसाच खेळ व्हायचा, ठीक आहे. पळत पळत यायचं आणि ते बी तुमचा डावा पायच पडला पाहिजे, त्याच्यावर आला पाहिजे, उजवा पडला तर परत खेळ आहे. त्याच्यामुळे तर आता काय लफडा नाही. सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा व्यवस्थित प्रॅक्टिस करा, गोळ्याची टेक्निक शिकून घ्या, त्याला गोळा कसा येतोय तसा बघा. लेखीमध्ये मला फिजिकलमध्ये जास्त प्रॉब्लेम नाही, एकोणीस वीसचा फरक पडतो मुलांच्या मध्ये, एक्स सर्व्हिसमॅन मध्ये, मुलींच्या मध्ये. तुम्हाला स्ट्रगल करायचं ही बुद्धीचं नथिंग आहे. तुम्हाला ग्राउंड जे आहे ग्राउंड जास्त काय तुम्हाला हे नाही, कारण एक दोन एक दोन मार्काने मागे पुढे होत्यात ह्याच्यात ग्राउंडला. पण इथं जर तुम्ही लीड जर टाकलं तर मग हिथं जवळ कोणी येत नाही, कारण हे पन्नास आणि हे शंभर आहे, ह्याच्या दुप्पट तुमची लेखी आहे. त्यामुळे लेखीचा अभ्यास करा, रोज क्लास करा, रोज क्लास अजिबात मिस करू नका, ठीक आहे. आणि मला वाटतं यांचा सिले सिलेबस कधी संपतोय परत एक बार
सर तीन महिने.
तीन महिन्यात सिलेबस झाला की क्लास संपत नाही, त्याच्यानंतर ऍक्च्युली तुमची पढाई चालू होते, रिपिटेशन चालू होतं रोज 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 रोज. तुम्हाला सांगतो मुलांनो, टेस्ट आहेत ना, टेस्ट टेस्ट मी अकॅडमी भरपूर आहे तिथं भोसरीमध्ये, तिथं कुठल्याही अकॅडमीत माझं नाव माहीत नाही, असं एकही अकॅडमी माहीत नाही, सर माहीत नाही की त्यांना माझं नाव माहीत नाही. कारण मी जेव्हा पेपरला बसायचो तेव्हा मुलांच्या पेक्षाही जास्त मार्क असायचे माझे.
पेपरला. त्याच्यामुळे सगळेजण मला बोलवत होते. बोलवत होते म्हणजे काम करायचो मी, नोकरीलाच होतो, आपल्या सिक्युरिटीमध्ये होतो. ते काम करत करत हे काम करायचं. पण पेपरला कुठल्याही पेपर तुम्ही घ्या, पेपर आपण सोडावणार. ठीक आहे का एवढं कॉन्फिडन्स? कारण हे ह्या सरांच्या लोकांचं हेच, ह्या सरांचं काय समजतं तुम्हाला. ठीक आहे, असे तुमच्या गावाकडले सर असतील गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्तेला मी कमीत कमी तीन ते चार सर असे लायझन करून ठेवले होते. ठीक आहे, मग आज कसं असते प्रत्येक सरांच्या त्या सरांची ही शिकवण्याची टेक्निक तुम्हाला नाही समजणार, तर तुम्ही ऑनलाईन बघा. ऑनलाईन बी अजून दुसरे सर असतात त्यांचेच कॉन्टॅक्ट. आपल्याला सगळे सर सारखेच असतात, आपल्याला नोकरी लागण्याची मतलब आहे. ठीक आहे, मग जे तुम्हाला व्यवस्थित वाटतंय, जे ट्रिक व्यवस्थित वाटते ते तुम्ही घ्यायचं. सर कुठलेही खराब नसतात, परंतु काय प्रत्येकाची आपापली शिकवण्याची हे आहे तुम्हाला आता. आणि ट्रिक्सचा वापर अवश्य करायचा. गणित बुद्धिमत्तेमध्ये ट्रिक्सचा वापर अवश्य करा. ट्रिक्स शिवाय तुम्हाला गणित जमणार नाही. परंतु गावाकडल्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मॅटवर खेळता खेळता मातीतही तुम्हाला खेळता आलं पाहिजे. ज्यावेळी काही वेळी ट्रिक जर तुम्हाला नाही समजली तर तुम्हाला त्या सूत्राने सुद्धा गणित आलं पाहिजे. आपलं काम कसं आहे आणि एवढं म्हणजे सूत्राने एवढं करायला एवढं नसतंय, परंतु ज्या ट्रिकचा वापर आहे आणि ट्रिकचा वापर तुम्ही त्यावेळीच करू शकता ज्यावेळी तुमची ट्रिक्स एकदम याद आहेत. म्हणजे आजही जरी मला विचारलं चक्रवाढी व्याजाचं तीन वर्षाचं पाच वर्षाचं, तर मी अजूनही सांगतो बाब तीन वर्षाचं काढायचं असेल पाच टक्क्याने काय करायचं, मुद्दल गुणिले one five one five point seventy six भागिले शंभर, डायरेक्ट तुमचं व्याज येतं. दहा वर्षाचं काढायचं असेल मुद्दल गुणिले थ्री पॉईंट वन भागिले शंभर, डायरेक्ट उत्तर येतं. म्हणजे ही जी ट्रिक्स आहेत ते अजून किती मी अभ्यास केला किती वर्ष झाले, दोन वर्ष होऊन गेली, त्यात तिथं फंटरून काटून काटून ती विसरून जायला पाहिजे ना, पण नाही जात. जे तर तिथं तुम्हाला आवड निर्माण होईल, तुम्ही कधीही विचारा. आणि हे जे पेपर आहे मला एक दोन तास अजून तुम्हाला बसू द्या, परत मी हाय हाय रुटीनला परत चालू होणार. त्याच्यासाठी तुम्ही ट्रिक्सचा वापर जास्तीत जास्त ट्रिकचा वापर करा. आणि ट्रिकचा वापर करता करताच समीकरण म्हणजे सूत्र बी त्याची आठवून ठेवा. जर त्यावेळी नाहीच ही झालं तर तुम्हाला सुद्धा उत्तर आलं पाहिजे. आणि सगळ्यात फास्ट जे आहे, सगळ्यात फास्ट करायची लई चक्करमध्ये पडू नका. जेव्हा पेपर तुम्ही सोडवताय, उत्तरपत्रिका घेताय, मी माझी जी माझी चुकी झाली हे तुम्हाला सांगतो. मी एवढं हे असताना सुद्धा मला शहाऐंशीच्या जागेवर सत्याऐंशी मार्क मला पडली असते, परंतु एकाच लाईनमध्ये दोन गोल झाले. ठीक आहे, त्यामुळं मी म्हणत होतो की ठेवायची, पण तिथे एकदा एकदा भांगडा चालू झाला ना तुमचं काहीच कळत नाही तुम्हाला. ठीक आहे, त्यामुळं प्रथमतः स्केल ठेवा. स्केलमध्ये तुम्ही जेव्हा स्केल ठेवताय त्यावेळी ऑटोमॅटिक गोल तिथंच होतोय बघा. कारण काय आहे, त्या त्याचं एक त्या उत्तरपत्रिकेमध्ये शेवटला गोल होता तो चौथ्या मार्काला, आणि त्याच्यानंतरचा जो प्रश्न होता त्याचा पहिला होता. मग ते चौथा तिकडं आणि पहिला इकडंच केला मी. म्हणजे त्याच्यामुळं पेपर अभ्यास करून बी तुम्ही पेपर सोडवताना स्केल घ्या, स्टीलच्या स्केल त्या ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही मार्क करा, बरोबर मार्क करा. कारण आपण एवढा मेहनतीने सोडवतो आणि जर गोल दुसरीकडे झाला किंवा डबल गोल झाला किंवा गोल तुमचं व्यवस्थित नाही झाला तर करून सुद्धा काही तुम्हाला मतलब नाही त्याचा. त्याच्यासाठी जे पेपर सोडवताना टेक्निक्स आहे या अगोदर शिका, ते टेक्निक नंतर आहे तुमचं. हे अगोदर पहिलं समजून घ्या. समजून घेतलं की जेव्हा तीन साडेतीन महिन्याची बॅच तुमची संपल त्याच्यानंतर जेव्हा पेपर चालू होतील त्यावेळी हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचे आणि जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा. जेवढ्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवाल तेवढं तुमचं कॉन्फिडन्स वाढणार आहे आणि तुम्हाला मग परत काहीच वाटणार नाही की बाबा. आणि शंभर टक्के बघा तुम्हाला ना तर ते प्रश्न तकरीबन रिपीट होतात. तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी त्यांनी किती पळू द्या तो ह्या ज्या पुढे जाऊ शकत नाही. मला वाटतं गणितचा आठटा चॅप्टर काय आणि बुद्धिमत्तेचं एक एक नऊ दहा चॅप्टर, भरपूर चॅप्टर, एक नऊ दहा चॅप्टर त्याच्यावर विचारतात. बाकी जनरल नॉलेज सरांचं तुम्हाला माहित आहे, ते सांगायची गरज नाही. आणि जनरल नॉलेज तकरीबन तेच येतं, म्हणजे तुम्हाला काय असं एवढं अवघड बिवघड काही येत नाही. त्याच्यामुळं अभ्यास करा, ठीक आहे, भरपूर प्रमाणात अभ्यास करायचा. सकाळी यायचं, ग्राउंड करायचं, ठीक आहे, थोडंसं झोपा आलं तर झोपा, अभ्यास करा. लंचची नाही ना सोय तुमची.
चालेल.
हा, इथं असं तिथं जसं जसं अभ्यास म्हणजे घरी केला तरी चालतोय, ठीक आहे, पण कुठंतरी अभ्यास करा. नाहीतर असं नाही की आज केलाय फक्त इथं क्लासमध्ये येतोय मी जातोय, असं नाही. आता माझ्याबरोबर आपल्या भोसरीची जी मुलं आहेत, देवकर देवकर भरपूर पोरं आहेत तुमची, मुली आहेत, एक सर्व्हिसमॅन आहे.
देव
आणि आता तुम्हाला सांगतो पोरांनो, तुम्हाला हेच वय आहे, ठीक आहे, की गेली आबा आर आर आबांनी काढलं काढलं त्याच्यानंतर सुद्धा गव्हर्नमेंटनं त्याच्यापेक्षाही मोठ्या भरत्या काढल्या, त्याच्यानंतर अजून मोठी भरती. आणि ह्याच्यात जर तुम्ही होत नसेल तर तुम्ही सरळ आपल्या गावात निघायचं, तुमचा विषय नाही. कारण एवढी जर मोठ्या पदात जर निघत असतील तर त्यात जर तुम्ही होत नसेल तर मग चार आणि साडेचार हजार पदं निघल्यावर तुम्ही काय करायचं? मला वाटतं आपल्या टायमाला की चार साडेचार हजारच पदं होती, मग तेव्हा तर ठिणग्याच पडल्या असत्या, कुठं काय जायचं कुठं काय जायचं हेच कळलं नसतं ना तुम्हाला.
साडेचार.
त्याच्यासाठी जागा भरपूर आहे, असं म्हणू नका जागा भरपूर, कॉम्पिटिशन बी वाढले कुठल्याही क्षेत्रात. एक सर्व्हिसमॅन घ्या, मुली घ्या, मुलं घ्या, आजकाल तो हिसाब किताब नाही राहिला.
दिवस दिवस एक्स सर्व्हिसमॅन सुद्धा लॅबमध्ये अभ्यास करतात. ठीक आहे. ज्यांनी आमच्या टायमाला ठोकर खाल्ली त्यांच्यानंतर त्यांनी लॅब सोडला नाही. ते मागल्या भरती झाले पण भरती सगळ्यांना माहिती आहे. ते हवत होते परत ते नाही नाही असंच होईल, तसं होत नाही. तुम्हाला शंभर टक्के वेळ हा द्यावा लागणार आहे. ठीक आहे. मुलांच्या तुलनेत मुलींना अजूनही स्कोप आहे. ठीक आहे, भरपूर स्कोप आहे. म्हणजे त्यांचं मेरिट असं एवढं काही जात नाहीये जेवढं जायला पाहिजे मेरिट, अजिबात जात नाही. त्याच्यामध्ये परत कास्ट आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे एवढं काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही अभ्यास करा, सरांनी जसं सांगतील तसं चाला आणि प्रॉब्लेम विचारत जा. मुला मुलांचं ग्रुप करा, अभ्यासाचा ग्रुप. ठीक आहे. एकाला जर नाही आलं तर तो दुसरा सोडवून देतो, तो दुसऱ्या शिक्षकाचा शिकून आला असतो, मग त्याची ती ट्रिक वापरा. पण तुम्हाला हे जे आहे भरपूर प्रमाणात तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. ठीक आहे. बाकी एवढं बोलून मी माझं थोडंसं मार्गदर्शन भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सर मी कोरे सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
नमस्कार सगळ्यांना. परिवर्तन अकॅडमीचे संस्थापक गीते सर आणि संदीप सर. संदीप सरांची ओळख पहिला मी दोन हजार अठराला सदाशिवपेठमध्ये धायपोते अकॅडमीमध्ये क्लास लावला होता आणि तिथं एक वर्ष आम्ही क्लास केला तिथं. त्यानंतर सरांची अकॅडमी आम्ही जॉईन केली. सर सरांनी आम्हाला पाठवलं होतं इकडं. सरांचं शिकवण्याचं प्रॅक्टिस फार इतरांच्यापेक्षा वेगळं आहे. आणि दुसरे सर गीते सर, गीते सरांचा मी एक पाच दहा मिनिटं लेक्चर ऐकलं तर ते काय एकदम लाजवाब आहे ते. आणि सर्वात आता सगळ्यात सांगायचं म्हणजे आमच्या सर सरांचं एक तास घेतले म्हटलं आता आम्हाला वाटत होतं पाच दहा मिनिटांमध्ये संपेल, पण त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं त्यांनी आणि जे जे सांगायचे पॉईंट होते त्यांनी सगळं सांगितलं आहे. परत आता ह्याच पॉईंट्समध्ये टाइम वेस्ट करणं ठीक नाही आहे. मुलांनी अभ्यास कसं करायचं, वेळेचं प्रबंध असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं वेळ, चोवीस तासाची वेळ आहे. चोवीस तासाच्या टायमिंगमध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टीला टायमिंग पाहिजे तुम्हाला. झोपायला किती वेळ, अभ्यासक्रमाला किती वेळ, क्लासला किती वेळ. तुम्ही अगर ह्या पद्धतीनं अभ्यास केलं तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या फ्युचरमध्ये तुम्ही भरपूर संख्येनं म्हणजे पोलीस पोलीस होणारच. आता सर पाठीमागं स्वराज्य अकॅडमीला होते, मोठा प्रोग्राम झाला होता मंगल राघव मंगल कार्यालयामध्ये. मला वाटतं सत्तर सत्तर पैकी किती पंचावन्न मुलं होती ना, त्रेपन्न, सत्तर पैकी त्रेपन्न मुलं म्हणजे पोलीस झाले होते. आणि त्यावेळेला अमोल कोल्हे सर पण आले होते आणि फार मोठमोठे चांगला प्रोग्राम तिथं झाला होता. ठीक आहे. मग सर हां हां निलेश त्यांचे सर
निलेश लंके, निलेश लंके. हा.
मग सरांनी शिकवण्याची प्रॅक्टिस फार चांगली आहे आणि हे तुम्ही सर्वांनी त्यांचा फायदा घ्यायला पाहिजे. सरांचं जी के फार चांगला आहे, मॅथ पण चांगला आहे, सर ऑलराऊंडर आहे सर. आणि सर स्वतः पण म्हणजे फार तयारी केली आणि अजून पण करतात. आणि आम्ही क्लास केलं, आमची उंची एक तीन एम एम कमी पडल्यामुळे आम्ही झालं नाही आहे. आणि फॉरेस्टमध्ये फॉरेस्टमध्ये पण हे झालं होतं, दोन मार्कांनी तिथं पण गेलं आहे आमचं. आता एम पी सीचं दिलं आहे मी, बघूया आता तिथं काय होतं आहे. आणि एवढंच सगळ्यात शेवटी सांगायचं आहे की आपल्या ह्याच्यामध्ये परिवर्तन अकॅडमीमध्ये जेवढी मुलं आहेत त्यापैकी शंभर टक्के मुलांचा रिझल्ट आला पाहिजे. आणि ज्यावेळेला रिझल्ट येईल त्यावेळेला परत आपण एकत्र भेटायचं, परत चांगला प्रोग्राम करायचं. आणि तुम्ही जे करताय तुमचं स्वतःचं नाव उज्ज्वल तर होतंयच होत आहे आणि आई वडिलांचं पण नाव उज्ज्वल होत आहे आणि अकॅडमीचं आणि जे सर मेहनत घेतल्या तुमच्यासाठी त्यांचं पण नाव उज्ज्वल होत आहे. म्हणून तुम्ही येणाऱ्या काळामध्ये चांगला अभ्यास करा, चांगलं आपलं नाव उज्ज्वल करा, आई वडिलांचं नाव उज्ज्वल करा, सरांचं नाव उज्ज्वल करा आणि अकॅडमीचं नाव सगळ्यात हाय लेवलला पोचलं पाहिजे अशी मी आशा आशा व्यक्त करतो. आणि सगळ्या भावी पोलिसांना मी एक त्यांना मी एक शुभेच्छा देतो की ते लवकर पोलीस होतील अशी मी करून दोन दोन शब्द म्हणजे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कोरे सर. आज या दिवसानिमित्त कोरे सर आणि सरक सरांना आश्वस्त करतो की मागच्या वर्षामध्ये जो काही कार्यक्रम झाला होता त्याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम आपण येणाऱ्या भरतीमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे सर्व लागू करणार आहोत हे एक आश्वासन देतो सरांना. आणि सरक सरांनी जो काही परि परिवर्तन अकॅडमीला भेट दिली, तसेच कोरे सर सुद्धा या कार्यक्रमाचा हिस्सा झाले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि परिवर्तन अकॅडमीचा इथे आल्याबद्दल परिवर्तन परिवार किंवा परिवर्तन अकॅडमी सदैव त्यांची ऋणी राहील अशी ग्वाही देतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.